खासदार धनंजय महाडिक आयोजित दरवर्षीप्रमाणे यावर्षीही युवाशक्ती दहीहंडी दोन हजार चोवीसचे आयोजन दसरा चौक कोल्हापूर येथे केले होते. कोल्हापूर जिल्ह्यातील विविध मंडळांनी येथे उपस्थिती लावली होती, पण पुन्हा एकदा खरी लढाई पाहायला मिळाली ते गडहिंग्लजमधील दोन बलाढ्य संघात. नेताजी पालकर व्यायामशाळा व संघर्ष ग्रुप यांचे थर पाहण्यासाठी कोल्हापूरकरांनी प्रचंड अशी गर्दी केली होती. अखेरीस युवाशक्ती दहीहंडी दोन हजार चोवीसचे मानकरी ठरले ते संघर्ष group Gadhinglaj.
Lift up your voices, my people everywhere. Are you there? And you know that we can make it if we try. Yeah, for the dream that we can fly.